पण पकडलं का तो सरेंडर झाला स्वतःहून?
सर
त्याला पकडलेलं आहे.
सर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये ज्यावेळी दुसऱ्या दुसरी सुनावणी या संदर्भातली झाली त्यावेळी त्याचा जामीन अर्ज कर रद्द करण्यासाठी जो पोलिसांकडून अर्ज केला गेला होता तो एक कायद्याच्या तरतुदीत नसलेला किंवा तो कालबाह्य असल्या असलेला अर्ज तो दाखल केला गेला होता असं सांगितलं न्यायालयानं सांगितलं.
मग न्यायालयाने अटकपूर्व जामीन नामंजूर कसं केला? अर्ज नामंजूर कसा केला कोर्टाने त्याचा अटकपूर्व?
त्याला आता ताब्यात घेतलं त्यावेळेला कोणत्या परिस्थितीत होता, नेमकं कुठं होता, कुठल्या एरियात होता?
नाही पण तो
मंचरियाल रेल्वे स्टेशन जवळील परिसरामध्ये त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यानंतर मंचरियालमधील पोलीस स्टेशनला त्या बाबतीची नोंद घेऊन त्याच्या कुटुंबियांना माहिती देण्यात आलेली आहे आणि पथक रवाना झालेलं आहे, कारण चोवीस तासामध्ये त्याला न्यायालयात हजर करणं आवश्यक आहे.
तर आपल्याकडे जो मोबाईल सबमिट करण्यात आला होता त्याचा डेटा डिलीट करण्यात आला होता, तो डेटा रिकव्हर करण्यामध्ये काही यश मिळालं का काय?
तो डेटा जो मोबाईल त्यांनी नागपूर पोलिसांकडे पत्नीकरवी सबमिट केला होता तो नागपूर पोलिसांनी नंतर राजवाडा पोलीस स्टेशनला हँडओव्हर केलेला आहे. तो मोबाईल आता फॉरेन्सिक लॅबकडे तात्काळ पाठवण्यात आलेला आहे. आता त्याचा अहवाल अप्राप्त आहे. तो अहवाल आल्यानंतर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.
पण नागपूर पोलिसांचं देखील लक्ष त्याच्यावर या सगळ्या काळामध्ये होतं.
त्यांनी गाड्या देखील गाड्या देखील.
असं असताना तो पसार होणं.
नक्कीच नागपूर पोलिसांनी देखील ज्यावेळेस पथक नागपुरात गेलेलं आहे कोल्हापूर पोलिसांचं, त्यावेळेस संपूर्ण सहकार्य केलेलं आहे आणि त्यांची मदतच झालेली आहे.
नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेल फॉलो करा.